मिरज शहरात ख्रिस्ती बांधवांचा पवित्र सण ख्रिसमस नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील विविध ठिकाणी असलेल्या ऐतिहासिक चर्चना आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. गेल्या आठवड्यापासून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नाताळ निमित्त शहरातील विविध चर्चमध्ये विशेष प्रार्थनेचे आयोजन करण्यात आले. ख्रिसमस निमित्त विशेष ट्री विद्युत रोषणाईने सजवण्यात आली होती. येशू ख्रिस्तांच्या करुणा व क्षमाशीलतेच्या संदेशाचे स्मरण करून देणारा सण म्हणून नाताळकडे पाहिले जाते. नाताळ निमित्त बुधवारी शहरातील मिरज ख्रिश्चन चर्चमध्ये तसेच Miraj Christian church, K D C C N I church सह विविध ठिकाणी असलेल्या चर्चमध्ये विशेष प्रार्थनेचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील सामाजिक, राजकीय व विविध क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांनीही ख्रिस्ती बांधवांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या. अनेक चर्च परिसरात देखावाही उभारण्यात आला होता. नाताळ व नव वर्षाच्या स्वागतानिमित्ताने गेल्या पंधरा दिवसांपासून शहरात विविध उपक्रम सुरू आहेत. केवळ चर्चच नव्हे तर ख्रिस्ती बांधवांनी आपल्या घरावरही आकर्षक विद्युत रोषणाई केली आहे. शहरात सर्वत्र नाताळाचा उत्साह दिसून येत आहे. तर आज झालेला मंगळवार पेठ येथील ऐतिहासिक मिरज ख्रिश्चन चर्च येथे रेव श्रीनिवास चोपडे यांनी ख्रिस्ती बांधवांसह प्रार्थना केली. तर प्रभू येशू ख्रिस्तांच्या करुणा व क्षमाशीलतेच्या संदेशाचे ख्रिस्ती बांधवांना स्मरण करून दिले. तर Miraj Christian church, K D C C N I चर्चमध्ये रेव विशाल मोरे यांनी सुद्धा ख्रिस्ती बांधवांसोबत प्रार्थना करून शुभेच्छा संदेश दिला. यावेळी पास्टोरेट कमिटी सदस्य Roosevelt Sambhaji Jadhavar, Ritesh Roosevelt Jadhavar, Charles Navgire, doctor Moses Ingti, Moses Hegde, Ronald Malap, doctor Mahesh Satvekar यांच्यासह असंख्य ख्रिस्ती बांधव उपस्थित होते. सर्व चर्चमध्ये ख्रिस्ती बांधवांनी एकमेकांना नाताळ सणाच्या शुभेच्छा दिल्या.
अ, सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. ख्रिस्त जन्मोत्सवाचा हा आनंद दरवर्षीप्रमाणे याही वर्षी Miraj Christian Church S S P one K D C C N I Mangalwar Peth या ठिकाणी बहुसंख्येनं साजरा होत आहे. अ, सर्वप्रथम आपल्या सर्वांना हा नाताळ आणि येणारं नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं, शांतीचं, सौख्याचं, लाभाचं, प्रेमाचं, प्रीतीचं, आशीर्वादाचं, दीर्घायुपणाचं जावं हीच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. पवित्र शास्त्र सांगतं, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवितो त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होईल. ख्रिस्त जन्मोत्सवाचा हा मूळ उद्देश आहे. मानवानं आपलं जीवन परिवर्तित करावं, वाईट बंधनातून बाहेर पडावं, व्यसनाधीनतेच्या बंधनातून बाहेर पडावं, नाशाच्या मार्गातून बाहेर पडावं, पापाच्या दासत्वातून बाहेर पडावं आणि जीवनाच्या मार्गावर प्रवेश करावा. यासाठी त्या प्रभू येशूचं येणं झालेलं आहे. पापाची जी आडभिंत मानवामध्ये आणि देवामध्ये निर्माण झाली ती भरून काढण्यासाठी येशूचं येणं आहे. आणि या नाताळच्या निमित्तानं हाच सत्य उद्देश आम्ही या आनंदाच्या माध्यमातून जगाला देण्याचा प्रयत्न करत आहोत. ख्रिस्त जन्मोत्सव, येशूचं येणं हे धर्म परिवर्तन नाही तर जीवन परिवर्तन करणार आहे, मनवर परिवर्तन करणार आहे. म्हणून बायबल सांगतं की प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेव म्हणजे तुझे आणि तुझ्या घराण्याचे तारण होईल. पुन्हा एकदा हा नाताळ आणि येणारं नवीन वर्ष आपणा सर्वांना सुखाचे जावो. धन्यवाद. God bless you.